मित्रांनो नमस्कार. साई गोट फार्ममध्ये विक्रीसाठी आहेत टॉप क्वालिटी बीटल मदर स्टॉकमधील 6 शेळ्या आणि 3 पाटी. या पहा, सुरुवातीला हा पहा साई गोट फार्मचा टॉप क्वालिटी बीटल ब्रीडर, 2 दातावर 44 हाईट आहे याची. या ब्रीडर कडून गाभण आहेत 6 शेळ्या आणि 1 पाट. क्वालिटी पाहू शकता, एकदम जबरदस्त मध्ये, एकदम टॉप मध्ये आहे. आणि यानंतर हे पहा, 6 मधली ही एक शेळी, ही आहे 6 दातावर, उंची 37, कान 16 इंच, 2 महिने गाभण. 2 महिने गाभण आहे ही. क्वालिटी 5 चाला मित्रांनो. आणि यानंतर ही दुसरी शेळी पहा, ही आहे 8 दातावर, उंची 37, कान 15 इंच, 3.5 महिने गाभण. टॉप क्वालिटी बीटल. आणि यानंतर ही तिसरी शेळी पहा, ही पण 8 दातावर, उंची 36, कान 13 इंच, 2 महिने 10 दिवस गाभण आहे ही. 2 महिने 10 दिवस गाभण. आणि यानंतर ही चौथी शेळी पहा, ही आहे 8 दातावर, उंची 38, कान 16 इंच, 1 महिना गाभण. ही 1 महिना गाभण आहे. आणि यानंतर ही पहा पाचवी शेळी मोरकानी, 8 दात, उंची 37, कान 14 इंच, 2 महिने 10 दिवस गाभण आहे ही. 2 महिने 10 दिवस गाभण. आणि यानंतर ही पहा सहावी शेळी, ही पण 8 दातावर आहे, उंची 35, कान 13 इंच, 4 महिने गाभण आहे ही शेळी. आणि यानंतर 3 पाटीमधली ही एक पाट पहा, ही 9 महिन्याची आहे, उंची 36, कान 16 इंच. 9 महिन्याची पाट आहे ही, उंची 36, कान 16 इंच. आणि यानंतर ही दुसरी पाट पहा, ही 2 दातावर आहे, उंची 35, कान 13 इंच, 2 महिने गाभण आहे ही पाट. ही दुसरी पाट. आणि यानंतर तिसरी ही पाट पहा, ही 7 महिन्याची आहे, उंची 34, कान 13 इंच. तर मित्रांनो आपण 6 शेळ्या आणि 3 पाट पाहिलेल्या आहेत. साई गोट फार्म, सरफराजपूर, तालुका परळी, जिल्हा बीड. मोबाईल नंबर आहे 9588449092. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.